पावसामुळे अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. AMRAVATI जिल्ह्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील डहाके विद्यालयात जाणारा रस्ता चिखलाने माखलाय. या चिखलमय रस्त्यातून विद्यार्थी आपल्या शिक्षणाचा प्रवास करीत आहेत. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचले आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावरून चालताना तारांबळ उडत आहे. दरवर्षी पावसाळ्यात रस्ता चिखलमय होतो. शाळेसाठी पक्का रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
माझं पूर्ण नाव आचल उमेश तायडे. मी वर्ग 10वीमध्ये शिकते. मी स्वकृषी डहाके विद्यालय वाठोडा शुक्लेश्वर या शाळेमध्ये शिकते. या शाळेमध्ये जाताना जो शाळेचा रस्ता आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. जाताना रस्त्याने चिखल आहे, शेण वगैरे गंदगी पसरलेली आहे रस्त्यानं. आणि आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा रस्त्यानं पूर्ण पाय खराब होतात, पाय भरतात, आमचे दप्तरं खराब होते, नाल्या वगैरे आहेत, खतं वगैरे टाकले आहेत तिथच्या बाकीच्या लोकांनी शेजारच्या, पाय भरतात, अजून आमचे पूर्ण दप्तरं खराब होतात, कपडे खराब होतात. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनानं हा रस्ता लवकरात लवकर बांधून द्यावा.
संगीता रामचंद्र बोंडे, प्राचार्य, स्वर्गीय कृषी डहाके विद्यालय, वाठोडा शुक्लेश्वर. आणि 2001पासून या रस्त्याची जी अवस्था आहे ती अवस्था याच परिस्थितीत आहे आणि विद्यार्थ्यांना येण्याकरता त्रास होतो, तसंच येणारे बाकी जे लोक आहे त्यांना सर्वांना या ठिकाणी त्रास होतो आहे. आणि बांधकाम विभाग, त्याच्यानंतर ग्रामपंचायत सर्वांना याची माहिती दिलेली आहे, तरी पण या रस्त्याकडे ते सर्वजण हेतुपुरस्पर दुर्लक्ष करत आहे. तरी हा लवकर रस्ता होण्यात यावा, म्हणजे विद्यार्थ्यांची अडचण दूर होईल.
ही वाठोडा शुक्लेश्वर या ठिकाणी पूर्णा शिक्षण संस्था वाठोडा शुक्लेश्वरद्वारे स्वकृषी डहाके विद्यालय वाठोडा शुक्लेश्वर तसंच ज्युनियर कॉलेज या ठिकाणी 2001पासून आम्ही या ठिकाणी भरत आहे. परंतु या रस्त्याविषयी सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत असो आणि इतर अधिकाऱ्यांना खूप निवेदन दिलेले आहे, परंतु या रस्त्याची 24 वर्षापासून जे दुर्दशा झालेली आहे ते तसच्या तशीच आहे. आणि या रस्त्यानं आमच्या इथं कमीत कमी 300 ते 400 विद्यार्थी, तसेच आता 200 विद्यार्थी ज्युनियर कॉलेज, MCVC आणि वर्ग 5 ते 10चे विद्यार्थी येणे जाणे करत्या. त्या रस्त्याने सुद्धा ग्रामपंचायतला आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की या रस्त्यात खताचे उकरडे पडले आहे, हे उचला, परंतु ग्रामपंचायतनं कुठली कारवाई केली नाही. तसंच रस्त्याच्या विषयी जिल्हा परिषदकडे आम्ही मागणी केली. एक वेळा तर आम्ही विद्यार्थी घेऊन गेलो, परंतु 24 वर्षापासून हा रस्ता अजूनपर्यंत झाला नाही. आता या पावसाळ्यात अशी परिस्थिती होते का पोराचे जे पाय आहे का एक पाय टाकाव की नाही टाकाव आणि शाळेत कसं जाव अशी परिस्थिती त्या पोरांवर येते. त्यामुळे आमचं खूप नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांनासुद्धा अति त्रास होत येत आहे. आणि या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरल्या जाते आणि हे घाणसुद्धा उचलल्या जात नाही. खताचे ढिगारे पडलेले आहेत त्याच्यासाठीसुद्धा आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु याकडे सर्व ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, सगळ्या अधिकाऱ्याचं दुर्लक्ष होते, म्हणून हा रस्ता आजपर्यंत तसाच राहिला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की विद्यार्थी सर्व जाती धर्माचे या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी शाळा आहे आणि शाळेला, प्रत्येक शाळेला शासनाचा असा नियम आहे, रस्ता असायला पाहिजे. परंतु या निधी जो आहे दलित वस्तीचा निधी आहे, दलित वस्तीचा निधी असून या दलित वस्तीच्या निधीतून सुद्धा हा रस्ता येणं केलेला नाही आहे आणि जाणून हेतुपूर्वक बा 24 वर्षापासून झाला नाही. मला असं वाटते की याकडे हेतुपूर्वक दुर्लक्ष केलं जाते असं माझं म्हणणं आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.